नारायण गव्हाण येथील चुंबळेश्वर शिवमंदिर परिसरात वृक्षारोपण संपन्न. श्री साईबाबा पालखी सोहळा समिती आणि श्री साई वसुंधरा समिती यांच्या संयुक्त विद्यमाने काल नारायण गव्हाण येथील पुरातन शिवमंदिर चुंबळेश्वर परिसरात व टेकडीवर वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण ही आजच्या काळाची व मानव जीवनाची अत्यंत महत्त्वाची निकड असून अमर्याद वृक्षतोडीचे परिणाम काय होत आहे याची जाणीव मानवाला होती आहे. मात्र त्यातूनही मानव काही शिकला नाही. मात्र श्री साईबाबा पालखी सोहळा समितीनं दाखवून दिलंय की ईश्वर भक्तीबरोबर सामाजिक भान ठेवणं किती गरजेचं आहे आणि यातूनच श्री साईबाबा पालखी सोहळा समिती वृक्षारोपणासारखे महान कार्य गेल्या 10 वर्षापासून राबवत आहे आणि त्याचाच भाग म्हणून श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणे व श्री साई वसुंधरा समिती यांनी सदर ठिकाणी वृक्षारोपण केले. श्री साईबाबा पालखी सोहळा समितीचं हे 11वे वर्ष आहे. येथील चुंबळेश्वर शिवमंदिर परिसरात 5 फुटापेक्षा अधिक उंचीची 220 झाडे बांबू काठीच्या आधाराने लावण्यात आली. पालखी नारायण गव्हाण इथं येताच पालखीतील साई भक्तांनी तातडीनं चुंबळेश्वर शिवमंदिराकडे प्रयाण केले. वृक्षारोपणाची जय्यत तयारी करण्यात आली आणि वृक्षारोपण करूनच साई भक्त माघारी पालखीकडे निघाले. या वृक्षारोपण कार्यक्रमात श्री साईबाबा पालखी सोहळा समितीचे कार्याध्यक्ष किरण अरुण कदम, साईभक्त बाळासाहेब जगताप, शंकर मोटे, हरीश धुमाळ, विजय शिंदे, अशोक जाधव, जीवन डोंगरे, सचिन जाधव व स्थानिक कार्यकर्ते व साईभक्त सचिन शेळके यांनी परिश्रम घेतले.
पुढे आता हे मंदिर देवस्थान ज्यावेळेस छोटं मंदिर होतं त्यावेळेस हे मंदिर बांधायच्या पूर्वी ज्यांनी हे मंदिर बांधलं हरिश्चंद्र खिचवारा, तर त्यांना मुलबाळ होत नव्हतं. त्यांनी त्यासाठी या देवाला प्रार्थना केली शिवशंभूला की मला मुलबाळ होऊ दे, मी तुझं खूप मोठं मंदिर बांधेन. तर त्यांच्या या शिवशंभूच्या कृपेने त्यांना मुलबाळ झालं आणि त्यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली, त्यांना मुलबाळ झालं. त्यानंतर त्यांनी कंपन्या वगैरे प्लॅन, त्यांचा खूप मोठा बिझनेस झाला आणि त्यानंतर त्यांनी शिवमंदिर 1-1.5 कोटीचं त्यांनी स्वतः खर्च केला या मंदिरासाठी. आणि खूप म्हणजे मन असं प्रसन्न वाटतं. आणि मी माझं काम कशासाठी करतो, एक मला एक आनंद वाटतो एक सामाजिक काम करण्यात आणि निसर्गाची सेवा करण्यात. आणि लोकांना कोरोना काळात आपण पाहिलं ऑक्सिजनची कमतरता होती त्यावेळेस. मग ह्याचं रिपोर्टिंग आता हे फक्त आपण मी वैयक्तिक लावतो आणि वन खात्याला सांगितलेलं आहे असं आहे.
रिपोर्टिंग कुणाला केलं जातं?
हा, वन परिसरात वृक्षारोपण केलेलं आहे असं. आणि थोडंसं
ग्रामपंचायत वगैरे कुठली येते?
नारायण गव्हाण ग्रामपंचायत.
नारायण गव्हाण रेकॉर्डिंग होतं का की आपल्या?
हो हो ग्रामपंचायतला रिपोर्टिंग.
हा, त्यांच्याकडून काय सहकार्य आहे?
त्यांच्याकडून आता आम्हाला आतापर्यंत तर आता तेव्हा ह्यावेळेस त्यांनी आम्हाला म्हणजे ग्रामपंचायतचं हे दिलं, 600 झाडं जी मिळाली ना, त्यांनी ग्रामपंचायत पत्र दिले जगवण्यासाठी त्यांच्याकडून आम्हाला अजून.
झाडं म्हणजे आता ही झाडं जगवण्यासाठी तुम्ही आता ह्याला ड्रिपिंग वगैरे करणार, ड्रिपिंग करणार कशाच्या माध्यमातून करणार?
हो, ट्रिपिंग वगैरे करणार. ते आता मी काय लोकसहभाग आणि श्रमदानातून हे सगळं काम चालू आहे.
श्रमदानातून हे ठीक आहे, ड्रिपिंगला पैसे लागतात.
हो, ट्रिपिंगला लोकसहभाग सर्व मिळून 1000-500 रुपये सर्वांनी देणगी देऊन.
हे आता तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन हे सगळं करणार,
हो, आता माझ्याकडे मागच्या वर्षीचे 15,000 रुपये शिल्लक आहे इथं साठी, मग ते ती काही घालून आणि अजून काही घालून मी इथे ट्रिपिंग
कारण आता आमच्या पालखी सोहळ्याचं हे 36वं वर्ष आहे.
बरं.
हे वृक्षारोपणाचं काम वसुंधरा समिती अंतर्गत हे 11 वर्ष चालू आहे. आम्ही जी झाडं लावतोय, बाबांनी जी काही प्रेरणा दिली त्यांच्या तत्वाला धरून बाबांनी शिर्डीला दिंडीबाग फुलवली, त्यांच्या तत्वानुसार हे सगळे आपले धार्मिक संस्थेतली माणसं हे उपक्रम चालवतात. तर ही झाडं पूर्ण जगावीत आणि यातून लोकांना ऑक्सिजन मिळावं. ग्लोबल वॉर्मिंगची परिस्थिती आहे, ही परिस्थिती आपला देश सुंदर व्हावा यासाठी आमचं हे काम चालू आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला 100% रिझल्ट जर मिळाला तरच आम्ही पुढच्या वर्षी तुमच्याकडे अगदी 1000 झाडं लावू.
बरं बरं.
परंतु जर रिझल्ट नाही मिळाला तर म्हणजे आम्ही केलेल्या कामाचं आम्हाला कुठेतरी खंत राहील की आपण चुकीच्या ठिकाणी काम केलं, असं व्हायला नको. त्यासाठी तुमचं पूर्ण सहकार्य असणं गरजेचं आहे. आम्ही दर 3 महिन्याला याचा फॉलोअप ठेवतो, 6 महिन्यांनी प्रत्यक्ष व्हिजिट देतो आणि याचं संपूर्ण रेकॉर्ड ठेवलं जातं. हे आम्हाला कुठल्याही म्हणजे सरकारी योजना वगैरे त्याचा लाभ घेण्यासाठी नाही, हे केवळ आमची बाबांवरती असलेली श्रद्धा आणि त्यातून आपलं वृक्षारोपण व्हावं या दृष्टीने आपण काम करतो समाजासाठी. तर त्याप्रमाणे आम्हाला रिझल्ट हवा हे फार महत्त्वाचं आहे.
साईनाथ महाराज की जय. या ठिकाणी आपण खरंच बहुमूल्य वेळ दिला आणि श्री साई संस्थान शिर्डी बाबांच्या कृपेने आपल्याला आपण सर्वांनी या ठिकाणी सेवा दिली. अक्षरशः खरंच सर्वांनी मनापासून काम या ठिकाणी केलं. त्याबद्दल चुंबळेश्वर देवस्थान व भक्त मंडळाच्या वतीने मी आपल्याला अगदी मनापासून आणि माझ्या व्यक्तिशः शेळके कुटुंबाच्या वतीने पण मी आपल्याला खरं तर मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. अशी सेवा आपण आम्हाला आणि निश्चितच तुम्ही आम्हाला झाडं लावली, तुम्ही आम्हाला शब्द तुम्हाला निश्चितच तुम्ही पाहायला येताल.
तर सहकार्याची भावना असेल.
ही झाडं निश्चित येणार आणि 100% शंभूच्या कृपेने ही झाडं आणण्यासाठी मी शंभू मला.
खंडाळे व शिरूर जवळ सिद्धी पहाड इथं वृक्षारोपण संपन्न.
महादेव.